येत्या काही दिवसात लोकसभा, विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागण्याची शक्यता वर्तवली जाते. यातच प्रत्येक पक्ष पक्ष बांधणीसाठी कंबर कसून असलेला पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर अजित पवार हे सुद्धा अनेक आमदार व खासदारांना घेऊन वेगळे झाले. परंतु तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे आता त्याहून अधिक ताकदीनं लढताना पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी बदलापूर शहराध्यक्षपदी शैलेश वडनेरे यांची निवड करण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्या गटात पदाधिकाऱ्यांची इनकमिंग सुरू झालेली पाहायला मिळते. नुकताच शेकडो तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पुन्हा एकदा प्रवेश केला आहे. यावेळी अल्पसंख्याक सेलच्या पदाधिकाऱ्यांचीही निवड करण्यात आली आहे. यामध्ये अल्ताफ शेख यांची अध्यक्षपदी तर रियाज शेख यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. शेकडो तरुणांनी पक्षात प्रवेश केल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आता बळकटी निर्माण झाली आहे. या पक्षप्रवेशादरम्यान अनेक महिला पदाधिकाऱ्यांची देखील उपस्थिती होती.
निश्चितपणे कुळगाव बदलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवार साहेबांच्या विचारावरती आधारित काम करत असताना मोठ्या प्रमाणात तरुणांचा ओढा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे आणि आज देखील एक मोठ्या प्रमाणात तरुण वर्गाने बदलापूर शहरामध्ये या माझ्याबरोबर माझ्या सहकाऱ्यांच्या सोबतीने या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि येत्या काळामध्ये कुळगाव बदलापूर शहरामध्ये शहरातल्या प्रत्येक विभागामध्ये आणि प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जोमाने काम कसं करेल या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि आमच्या या प्रयत्नांना एक सकारात्मक प्रतिसाद म्हणून आज शेकडो तरुणांनी बदलापूर गावातील आणि बदलापूर शहरातील विविध भागातील तरुणांनी मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. सर्व या ठिकाणी कार्यकर्त्यांचं पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो आणि पक्षामध्ये त्यांचं स्वागत करतो. आणि आजच्या या निमित्तानं आमचे सहकारी अल्ताफ शेख यांना अल्पसंख्याक सेल शहर अध्यक्ष पदावर त्यांची नेमणूक केलेली आहे. रियाज शेख यांचं अल्पसंख्याक सेल उपाध्यक्षपदी आपण निवड केलेली आहे. निश्चितपणे या दोघांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुळगाव बदलापूर शहरात कसा वाढेल या दृष्टीने ते अधिक प्रयत्न करतील, जोमाने काम करतील आणि अधिक तरुण वर्ग आमच्या पक्षाकडे येईल अशी आशा आणि या विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
बदलापूर शहरातले <clears throat> शहराध्यक्ष, राष्ट्रवादी शहराध्यक्ष शैलेशजी वडनेरे यांच्या कार्य कार्याकडे बघून बरेच तरुण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घे <clears throat> घेत आहेत. बदलापूर गावातले असो किंवा बदलापूर शहरातले असो, त्यांच्या कार्या कार्याला ब <clears throat> बरेच जण म्हणजे कार्यामध्ये बरेच जण येण्याचा प्रयत्न करतात, राष्ट्रवादी पक्षामध्ये बरेच जण येण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि दिवसेंदिवस आठवड्या आठवडे पक्षामध्ये शेकडो तरुण प्रवेश करत आहेत. दर दर शनिवारी आपल्या या ऑफिसमध्ये पन्नास, साठ, शंभर असे प्रवेश चालू असतात. शैलेश वडनेरे हे एक डेशिंग कार्यकर्ते आहेत आणि सपोर्टिंग कार्यकर्ते आहेत. त्यांनी शिवसेनेमध्ये चांगले काम केल्यामुळे लोकां लोकांच्यामध्ये त्यांची प्रतिमा फार चांगली प्र आहे, चांगली प्रकारचे झालेली आहे. त्यामुळे कार्यकर्ते त्यांच्याकडे ओढ लागलेली आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीज मध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.